ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्या सोलापूर जिल्ह्यात काँग्रेस आली शून्यवर. धक्कादायक पराभवाने काँग्रेसचे अस्तित्व धोक्यात. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi यूट्यूब चॅनलवर मी विक्रम कदम आपले स्वागत करतो. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. यामध्ये अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल लागले. यामध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व सोलापूरच्या काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या सोलापूर जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल लागले. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करणाऱ्या काँग्रेस पक्षाला मात्र विधानसभा निवडणुकीत धक्कादायकरित्या पराभवास सामोरे जावे लागले. यामध्ये सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्या सोलापूर जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागला. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मतदारसंघात असलेल्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात देखील काँग्रेसचा पराभव झालेला आहे. या ठिकाणी झालेल्या लढतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे सचिन कल्याण शेट्टी यांना एक लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पाच मते मिळाली, तर काँग्रेसचे सिद्धाराम म्हेत्रे यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे तेहतीस मतांवर समाधान मानावे लागले. या ठिकाणी भाजपचे सचिन कल्याण शेट्टी हे एकोणपन्नास हजार पाचशे बहात्तर मतांनी विजयी झाले. दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस असे सलग दोन वेळा या मतदारसंघातून सचिन कल्याण शेट्टी विजयी झालेले आहेत. त्यानंतर सोलापूर शहर मध्य हा सध्या खासदार असलेल्या प्रणिती शिंदे यांचा विधानसभा मतदारसंघ. तीन वेळा हॅट्रिक मारल्यानंतर त्यांनी खासदारकी लढवली आणि जिंकली. मात्र त्यांचा बालेकिल्ला असलेल्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात देखील काँग्रेसला धक्कादायकरित्या पराभवास सामोरे जावे लागले आहे. या ठिकाणी भाजपचे देवेंद्र कोठे यांना एक लाख दहा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मते मिळाली, तर काँग्रेसने तिकीट दिलेले चेतन नरोडे यांना तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली असून सोळा हजार तीनशे पंच्याऐंशी मते मिळाली आहेत. त्या ठिकाणी एम I एमचे फारुख शाब्दी यांना एकसष्ट हजार चारशे अठ्ठावीस मते मिळाली, तर माकपचे नरसय्या आडम यांना सहा हजार आठशे सोळा मते मिळाली. या ठिकाणी प्रामुख्याने लढत झाली ती भाजपचे देवेंद्र कोठे व एम I एमचे फारुख शाब्दी यांच्यात. देवेंद्र कोठे हे अठ्ठेचाळीस हजार आठशे पन्नास मतांनी फारुख शाब्दी यांच्यावर विजय मिळवत आमदार झाले. ते पहिल्यांदाच आमदार झाले आहेत. त्यानंतर सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण याच मतदारसंघातून आमदार झाल्यानंतर सोलापुरातून मुख्यमंत्रीपदाची संधी मिळालेले सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी हा महत्त्वाचा मतदारसंघ. पण या ठिकाणी दोन हजार चौदा, एकोणीस व आता सलग दोन हजार चोवीस असे सलग तीन वेळा या मतदारसंघातून भाजपचे सुभाष देशमुख हे विजयी झालेले आहेत. या ठिकाणी सुभाष देशमुख यांना एक लाख सोळा हजार नऊशे बत्तीस मते मिळाली, तर उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे अमर पाटील यांना एकोणचाळीस हजार आठशे पाच मते मिळाली. तसेच काँग्रेसमधून प्रहार जनशक्ती पार्टीत गेलेले मौलाली सय्यद उर्फ बाबा मिस्त्री यांना सव्वीस हजार सातशे सहा मते मिळाली. तर सुशीलकुमार शिंदे यांनी ऐनवेळी पाठिंबा दिलेले धर्मराज काडादी यांना अठरा हजार सातशे सत्तेचाळीस मते मिळाली. या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे यांच्या काँग्रेसने पाठिंबा दिला असला तरी देखील धर्मराज काडादी यांचा पराभव झाला. विशेष म्हणजे याच पाठिंब्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये राडा देखील झाल्याचे पाहायला मिळाले. असे असले तरी सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वात इथे देखील विजय मिळवता आलेला नाही. त्यानंतर चौथा मतदारसंघ पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी भाजपचे समाधान आवताडे यांना एक लाख पंचवीस हजार एकशे त्रेसष्ट मते मिळाली, तर काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांना एक लाख सोळा हजार सातशे तेहतीस मते मिळाली. तसेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अनिल सावंत यांना दहा हजार दोनशे सतरा मते, तर मनसेचे दिलीप धोत्रे यांना दोन हजार पाचशे अडुसष्ट मते मिळाली. यामध्ये प्रामुख्याने लढत ही समाधान आवताडे विरुद्ध भगीरथ भालके यांच्यात झाली. मात्र शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार असल्याचा फटका भगीरथ भालके यांना बसला आणि काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी पराभूत झालेला आहे. विशेष म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघात असलेल्या सोलापूर शहर, सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट विधानसभा व पंढरपूर मंगळवेढा विधानसभा या चार लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांचा काँग्रेसचा एकही उमेदवार निवडून आलेला नाही. त्यामुळे हा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात असून शिंदे परिवारासाठी आत्मचिंतन करण्यासारखा निकाल असणार आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी मैदानात उतरलेल्या शिंदे परिवाराने कोणत्याही ठिकाणी विजय मिळवता आलेला नसल्यामुळे या चारही ठिकाणी भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत, तर काँग्रेसचा पराभव झालेला आहे. देशात अनेक महत्त्वाची पदे मिळवणारे सुशीलकुमार शिंदे यांना त्यांच्या बालेकिल्ला असणाऱ्या आणि होम ग्राउंड असलेल्या सोलापूर जिल्ह्यात एकाही जागेवर काँग्रेसचा उमेदवार निवडून आणता आलेला नाही. यामुळे सध्या हा चर्चेचा विषय बनलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.